चा बादशाह आणि घाट पण गाजवला असा हिंदकेसरी मथुर आहे, कसं वाटतंय?
स्वप्नात बी वाटलं नव्हतं की आपण आपल्या बैला शेजारी बैल बांधून कुठं.
हा, कसं काय आनंद वेगळाच आहे, म्हणजे चेहऱ्यावरती दिसतोय तो.
आनंद आमचे त्या आत्याचीच मुलं आहे ती, एका फोनवर बैल आणला त्यांनी.
हा.
आपला बैल आज गट नाही काढला, पण बैल आला समाधान आहे.
दादा, मित्रांनो, बिनजोडचा बादशाह म्हणजे राहुलभाई पाटील यांचा लाडका मथुर आज वाठारच्या नगरीमध्ये दाखल झालाय. वाठारच्या मैदानामध्ये आज सत्कार होता मथुरचा. समीर भैया आहेत आपल्या समेत. भैया नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, कसं येणं झालं, कसं काय?
येणं म्हणजे जे वाघदेव महाराज कमिटी आहे, यात्रा कमिटी, त्या कमिटीने 8 दिवस झाला फोन केला, बैल सत्कारासाठी घेऊन या म्हणून, आणि दर्शनाला पण आणायचा होता वाघदेव महाराजांच्या.
बर बर
पहिल्यांदा प्रथम दर्शन घेतलं मंदिरात जाऊन, आणि मंदिरात नंतर स्टेजपाशी जाऊन बैला सत्कार वगैरे झाला.
बर.
ते इथं बैल जरा थोडा वेळ बांधायचा, 5 मिनिटांनी न्यायचा.
काय सांगाल, हे सर्व प्रेम आहे जनतेचं, हे कमवलंय मथुरनं, कारण एक वेगळाच पळ आहे त्याचा. आणि जिथं जिथं प्रेक्षकांची खरी इच्छा असते किंवा तुमची राहुल दादांची खरी इच्छा असते, त्यावेळेस मथुर नाराज कधी करत नाही.
100% ती तर त्यांना दाखवूनच दिलंय. आम्ही सगळ्यांनी बोलण्यापेक्षा त्यांना स्वतः दाखवून दिलंय की काय करतो आणि काय नाही ते.
हा.
आता तुम्ही एवढी मोठं मैदान बघितली, परवा वडकीचं मैदान बघितलं तुम्ही. वडकीच्या मैदानात एवढ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानात ज्या मैदानाला कमिटीनं, म्हणजे जी बैलगाडी कमिटी आहे त्या कमिटीनं ज्या मैदानाला हिंदकेसरीचा किताब दिला आहे, पुसेगावचं मैदान महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉपचं मैदान, दोन्ही मैदानात बैलानं वडकीला 1 नंबर केला आणि पुसेगावला 2 नंबर केला.
आणि समीर भैया मेन म्हणजे लंपीसारखे भयान आजारावर त्यानं मात केली आणि एक प्रकारे संघर्ष योद्धा म्हटलं तर त्याला कमी पडणार नाही असं म्हणावं लागेल.
सगळ्यांचं म्हणजे तसं बैल लंपीत उठून एवढी मोठी मैदान एक एक नंबर केलं, त्या पाठीमागं तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. जेवढी कोण फॅन आहेत बैलाची, जेवढी सगळी कोण आहेत, त्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे बैल आज लंपीसारख्या एवढ्या मोठ्या आजारात उठून पळतोय.
वडकीचं मैदान पण गाजवलं, पुसेगावचा 2 नंबरचा मानकरी, भवितव्यामध्ये आता परवा मोठं मैदान आहे ते 16चं.
पुसेगावचं मग आजार हो, 16 तारखेच्या मैदानाला आहे 100%.
बरेच प्रेक्षकांचं म्हणणं आहे प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे, पण कोण म्हणजे काय, हा हा
हा दिसेल तुम्हाला पळताना दिसेलच, पण 100% पळल.
म्हणजे झालेलं आहे संपूर्ण पायरा वगैरे झालेला.
हा, पैरे वगैरे झालेले आहेत, सगळ्यांचे पैरे झालेले आहेत, आपला पण झालेला आहे आणि जनतेच्या मनातलाच पायरा आहे, कळल.
बर. समीर भैया, मला वाटते मांढर देवीला पण जाऊन आला आता तुम्ही.
हा देवीला न्यायचा होता बैल, मग मांढर देवीला जाऊन आणला, वाघदेव महाराजांचं दर्शन घेतलं.
हा बर. एक प्रकारची राहुल दादांनी तुमच्यावर सोपवलेली एक प्रकारची जबाबदारी आहे म्हणावं लागेल, कारण एक विश्वासानं मथुर आता तुमच्याकडे आहे. काय सांगाल ती जबाबदारी कशा पद्धतीने? म्हणजे
मी सँडी भाऊंच्या मुलाखत पद्धतीने सांगितलेलं, गोट्यावर आपल्या मुलात घ्यायला लागलं की मथुर म्हणजे राहुल दादांचं काळीज आहे आणि ते काळीज माझ्यापाशी ठेवलंय, म्हणजे एवढा विश्वास आहे दादाचा.
एक प्रकारे काय दादांची काय चर्चा झाली, कारण मला वाटते कालच
हा दादा आता उपवास चालू होता, उपवास सुटतील. दादा आता केरळला गेलेत अय्यप्पा स्वामींना, येतील 16 तारखेच्या आधी येतो म्हणलेत, बघू मग प्रतीक्षा करू.
बर बर. कधी घाटावर कधी उतरला आता? म्हणजे
आत्ता जस्टच बैल पाठी भरलाय सकाळी 4 वाजता, मांढरदेवीला नेला, आता गोठ्यावर चालू.
बर. बर. बिनजोड वगैरे काय आत्ता झाले का? आत्ता चालू बर
नाही आता बिनजोड नाही केली मुंबईत, कारण की 2-3 मैदान एवढे घाटावरचे मोठे आहेत ते करायचे, आणि नंतर मग बिनजोडचं नियोजन करू.
समीर भाई, कॉकटेल एक जो हिरा लाभलाय राहुल भाईंना, जबरदस्त पळतोय कारण
चांगला पळतो. त्या दिवशी परवा तुम्ही बघितला असेल, डाव्या खांदून बाहेरून टाकला पब्लिकला कॉकटेल आणि मथुर आतून टाकला. चांगला चांगलं स्पीड आहे. छोटा आहे पण अजून मथुर बरोबर पळायचे एवढे आहेत म्हणजे गंमत नाही.
तापट आहे एकदम, म्हणजे स्वभाव म्हणजे रागीट आहे.
हा, रागीट स्वभाव, चिडका बैल आहे पब्लिकला.
आणि मेन म्हणजे तुमचं आणि वेगळं नातं आहे, कारण तुम्ही मगाशी म्हटलं मी जवळ थांबलो की तो जवळ आहे.
हा, जवळ जरा माझ्यावर बैलाला जास्त राग आहे.
हा.
सुट्टीला यायला मी सोडा असतो, त्यामुळे माझ्यावर बैलाला जास्त राग आहे.
बर. आता कसा फ्रेश आहे ना व्यवस्थित?
हा, एकदम फ्रेश आहे बैल.
बर. गावचंच बैल बांधलंय शेजारी, वाठारचंच बैल आहे.
हा, तो मामांचाच बैल आहे आमच्या, हरण्या म्हणून.
हा, त्याची आपण बाईट दाखवलेली सकाळी कोण कोण आलंय मध्ये, आणि खूप सुंदर पण पळ आहे त्याचा पण.
हा हा हा, तो मामांचाच बैल आहे आमच्या.
आणि बर बर, हितलाच बैल. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला परवाच्या मैदानासाठी.
चला, ओके, धन्यवाद.
आणि प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांचे असंच मथुरवर प्रेम राहू द्या, तुमचं आशीर्वाद राहू द्या, एवढंच.
मथुर हा पळत राहणार तुमच्यासाठीच.
हा, पळत राहणार तुमच्या आशीर्वादाने सगळं.
धन्यवाद. नमस्कार दादा, सकाळी आपण बाईट घेतलेलीच, कोण कोण आलंय मध्ये, कसं वाटतंय आज हरण्या आणि शेजारी बिनजोडचा बादशाह आणि घाट पण गाजवला असा हिंदकेसरी मथुर आहे, कसं वाटतंय?
नमस्कार. मथुर स्वप्नात बी वाटलं नव्हतं की आपण आपल्या बैला शेजारी बैल बांधून कुठं.
हा, कसं काय आनंद वेगळाच आहे, म्हणजे चेहऱ्यावरती दिसतोय तो.
आनंद आमचे त्या आत्याचीच मुलं आहे ती, एका फोनवर बैल आणला त्यांनी.
हा.
आपला बैल आज गट नाही काढला, पण बैलाला समाधान आहे.
दादा, हरण्या कसं काय होईना पण तुमच्यासाठी पळतो तो आणि नाव कधीच कमी करत नाही तो.
आज ना उद्या मथुरचा जर आशीर्वाद असेल तर बैलाला बैल चांगली भेटतात, ते पिकुलाला ते
मित्रांनो, खरं प्रेम आहे आणि पण पायऱ्याच्या भरपूर अडचणी येतात हरण्याला, आणि तरी दादा या संघर्षातून मात करून त्याच्यावर म्हणजे चांगला पळ दाखवतोय हरण्या म्हणावं लागेल.
त्याच्या ताकदीनं तो पळतो. त्याला कधीच म्हणजे आम्ही कमी म्हणजे आम्ही दुसऱ्याच्या बैलाला कधी कमी समजलो नाही, पण कसं आहे शेवटी नशीब आणि नियोजन हे सगळं महत्वाचं आहे.
भवितव्यामध्ये जर योग जुळून आलाच तर मथुर आणि हरण्या आपल्याला दिसेल का?
भविता म्हणजे जर बैलाचं नीटनेटकं नियोजन होत राहिलं तर सांगू शकत नाही, कारण तो बैल म्हणजे आपण इथं आला तेच लय आपण त्यांचं म्हणजे लय मोठं आभारी आहे.
100%.
कारण एवढ्या ह्या गावचं नाव कुठे आहे शे ह्या म्हणजे ह्या मथुरने दाखवलं आज की इथं येतो एक छोटं मैदान आहे कुठं काय आहे आणि मैदान म्हणजे राहुलभाईंनी बैल पाठवायचंच ते मोठं भाग्य आहे आमचं.
मथुरबद्दल काय सांगाल?
मथुरचा विषयच नाही, बैल देवच आहे तो शेवट दुसरा, कारण त्या बैलाला म्हणजे असं नाव ठेवा कुठं जागाच नाही आणि मालकाला बी नाव ठेवा जागा नाही.
खुश आहात पूर्ण खुश आहात, संपूर्ण टीम खुश आहे.
हो, आज लय खुशी आहे, हे आनंदाचे अश्रू आहेत, बैल आला त्यातच समाधान आहे आम्ही.
धन्यवाद.
आपल्याला गट नाही गावला त्यात काय नाही, पण बैल आला त्यातच आपण समाधान.
आणि तुम्ही संघर्ष करत राहील, 100% पैरे मिळत राहतील आणि आपण प्रयत्न करूच.
हो, संघर्ष आपण कधी सोडलाच नाही आणि सोडणार बी नाही.
धन्यवाद.